Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये पंचवीस कोटीचे तडजोड शुल्क वसूल. जिल्ह्यातील सर्व न्यायालयात सत्तावीस जुलै रोजी पार पडली राष्ट्रीय लोक अदालत. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि वकील संघाच्या वतीने शनिवारी दिनांक सत्तावीस जुलै रोजी जिल्ह्यातील सर्व न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालत घेण्यात आली. जिल्ह्यात एकूण सत्तावन्न हजार दोनशे चौसष्ट प्रकरणे ठेवण्यात आली. यातील एकूण सात हजार एकशे बावन्न प्रकरणे निकाली काढण्यात आली. तसेच एकूण चोवीस कोटी चौऱ्याण्णव लाख छत्तीस हजार चारशे सदुसष्ट रुपये तडजोड शुल्क वसूल करण्यात आले. लोक अदालतीमध्ये बँक, ग्रामपंचायत, नगर परिषद तसेच वाहतूक शाखा, दूरसंचार निगम आणि विद्युत वितरण कंपनी यांचे दाखलपूर्व एकोणपन्नास हजार तीनशे त्र्याहत्तर प्रकरणे दाखल झाले. यातील सहा हजार एकशे पासष्ट प्रकरणे निकाली निघाली आहेत. याचे तडजोड शुल्क दोन कोटी अठ्ठावन्न लाख पंचावन्न हजार दोनशे एकसष्ट रुपये वसूल करण्यात आले. तसेच न्यायालयातील सात हजार आठशे एक्क्याण्णव प्रलंबित प्रकरणे लोक अदालतीमध्ये ठेवण्यात आली. यातील एक हजार सात प्रकरणे निकाली काढण्यात आली. यात बावीस कोटी पस्तीस लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे सहा रुपये तडजोड शुल्क वसूल करण्यात आले. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश स्वप्नील खटी यांच्या मार्गदर्शनात जिल्हा न्यायाधीश एस एस चंदगडे सह दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर डी पी काळे, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर पी डी मेंढे यांचे पॅनल तयार करण्यात आले. सदर पॅनलवर advocate Sandeep Tekale, advocate Ratnamala Gavai, advocate R M Kashikar यांनी सहाय्यक पंच म्हणून काम पाहिले. लोक अदालतीसाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव नितीन पाटील, वरिष्ठ लिपिक व्ही डी बोरेकर, लेखापाल नितीन लांडे, कनिष्ठ लिपिक S N Mule, G P Manmode, A B Avchar, Manisha Sakhare, Anuradha Khadsan, Yashoda Avchar, V S Milke, P L Kharche यांनी पुढाकार घेतला.